अबे यार, शी यार, वाट लागली यार. कसला मोर होता यार. कथा आहे. थांब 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 थांब. ते काहीतरी गुपचूप गुपचूप करताय हे लोक. हाय. यो चिकटकट. मी नाही देते तुला काय खायला. जातोय रे मी, चल चल. कोई ना, वो नहीं तो निसर्गा का तो आस्वाद लो यार. ये मम्मी, काहीच नव्हतं गेला तरी पण हा करतोय. अबे यार, शी यार, वाट लागली यार. कसला मोर होता यार. कथा आहे. थांब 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 थांब. वन मध्ये, वन मध्ये, वन मध्ये. आईच्या गावात गेला काय रे? गेला काय रे? गेला यार. सेट यार. मोबाईल आतमध्ये टाकला होता म्हणून मोर होता यार. जाम मजा आली यार. पण मोबाईल पण बंद ठेवला होता मी यार, कारण का खूप साऱ्या व्हिडिओ काढून काढून किती काढूया व्हिडिओ यार. सगळं बंद केला खिशात काढून चालू करण्यापर्यंत गेला. मस्त रस्त्यात होता. चल कोई ना, वो नहीं तो निसर्गा का तो आस्वाद लो यार. निसर्ग तर बेफाट आहे. निसर्ग आपल्यासोबत जाणार नाही जाणार. With K T M three ninety. Kavaleshwar point हा ना, म्हणजे कावळेश्वर ना. तर वातावरण तर बघा खतरनाक आहे. गावी आल्यासारखी वाईब आले मला. हे बघा, गावसारखं घर आहे. म्हणजे आता आपण गावातच आहोत. गोवा बोललं तर आपण सावंतवाडीत आलो आता. वातावरण तर बघा भाई, समोर बघा वॉटरफॉल आहे, पण खूप लांब आहे तो. आणि तिकडे पहाड वगैरे आहेत, डोंगर वगैरे मस्त आहेत. वातावरण तर बघा, म्हणजे काय यार, वातावरणाबद्दल काही बोलू मी यार. वाव. आता मी त्या मंदिरात प- थंड पाण्यात अ, देवकुंडामध्ये आंघोळ केली आणि वारा एवढा क्रेझी लागतो इथे, मला फील होतो खतरनाक. फायनल त्या प्लेसवरती आलेलो आहे आपण. माकड आपले वाट बघत आहेत. हां चल ये, आम्ही आहेत वरती. वाव, हाय. त्यांना काही बोलण्यापासून जरा भीती, सावधगिरी बाळगा बाळगा. ते कोणत्या तरी आशेवर असतील की कोणतरी आम्हाला खायला देईल. वाव, काय बोलू मी, काय बोलू. हो माय गॉड, क्रेझी प्लेस. वरती पण जाऊया मग थोड्या वेळाने. आधी जरा ए, मी तुला काय नाही करते बाबा. येडे लगेच हां करतो हां. अरे हवं इथं म्हणजे काय, मी काय नाही करते भाई तुम्हाला. काय प्लेस आहे यार, काही बोलू. ते काहीतरी गुपचूप गुपचूप करतात हे लोक. हाय. यो चिकटकट. मी नाही देते तुला काय खायला. जातोय रे मी, चल. तर प्लेस बघा, प्लेस. तू ही तो जन्नत मेरी, तू ही दिल का आरज़ू. बंटी बोलतो की इथे पावसाळ्यात जर आलास तर इथून काय फेकलंस तर ते येतं नाही का वरती, तसा प्रकारचा पॉईंट आहे हा. आता वारा नाही तेवढा.
तू ही दिल की अमानत. इथे चतुर्भाग, इथे चतुर आमच्या कोकणाचं ढवले असे म्हणतात त्यांना. खतरनाक हो, तिथे पण वॉटरफॉल आहे एवढा, बट कुठे समोर ते बघ, तिकडे वॉटरफॉल आहे मस्त. वाव, मस्त आहे. म्हणजे काय झालं, म्हणजे निसर्गाचं हे बघा ना काय, म्हणजे हा असं खड्डा बाबा, अरे ह्याच्यात दुनिया मावली ह्याच्यात. <laughs> जस्ट वर्ल्ड बोलतोय. समुद्र पण असंच असतं खोल, आपल्या समुद्राच्या पाण्यावर कळत नाही का, अशाच प्रकारचं असतं असं समुद्र खोल. तर म्हणजे मी आहे ना इथून उडी टाकली ना तर मला वाटते खाली पडायला मिनटं जातील, मिनटं नाही, मिनटं नाही बोलताय ना, बट मिनिट, एक मिनिट तरी जाईल, कारण का एक मिनिट खूप असतं. हे बाबा हा बघ आलाय. <laughs> बंटी डरो गयो, डरी गयो. ओ this is what is this, खतरनाक यार, काय प्लेस आहे यार. Heaven heaven heaven. हे बघा इकडून पावसाळ्यातून पाणी पडत असेल ना, ते खाली दरी यायची पूर्ण. येडी झाली करत होती काहीतरी, डरी गयो. ए मम्मी <laughs> मी काहीच नव्हतं केलं त्याला, तरी पण हा करतोय. मस्त मस्त मस्त, खतरनाक रे बंटी. पाऊस हे बघ, काहीतरी विचार करतोय. दगड मारा गेला, दगड मारताय ते इकडे लोक आहेत ते. बंटी इथून नाही का ते उडी मारतात नाही का, कपडे असतात बघ त्या ह्या पिक्चर रेस थ्री मध्ये दाखवलं नाही का ते कपडे, तसली मजा येईल ना कसली याच्यावर. पण ते हँडल कसं करतात काय माहीत, म्हणजे इकडून उडी मारायची आणि तिकडे परत वरती आला पाहिजे, खालती जायचा. पण त्याच्यात असे ऑप्शन नसतं वरती यायला, जसं खालतीच जातं. कसे उतरतात काय माहीत नाही आपल्याला, माहीत नाही. वो बडे लोगों की शौक आहे. म्हणजे काय झालं असेल विचार करणार, म्हणजे हे कसं काय क्रिएट झालं असेल ना, जसं आपला हिमालय कसा क्रिएट झाला आहे तुम्हाला माहिती असेल, जसं की धडक लागल्यानंतर. बट इथे काय झालं असेल, कसं काय झालं असेल काय माहिती यार. म्हणजे काय यार, म्हणजे निसर्ग अप्रतिम आहे यार, खतरनाक, काय बोलू मी यार.
तर अशा प्रकारे होतं कावळेश्वर व्ह्यू पॉईंट. खतरनाक वातावरण होतं आणि ढग तर एवढे ऑसम दिसत होते, जसं की तुम्ही आता बघितलं. त्याच्यानंतर आता आपण चाललो आहे घरी. पावसाचं वातावरण झालं आहे on three ninety K T M. आणि उद्या जाणार आपण शंकराच्या मंदिरात, ते पण खूप आठ महाराजांच्या काळाच्यापेक्षा जुनं मंदिर आहे. तर भेटूया त्या ब्लॉगमध्ये.
झालं.